आपण जेव्हा आजारपणाबद्दल बोलतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय काय येतं? म्हणजे बघा, साध्या सर्दी खोकल्यापासून ते अगदी आयुष्यभर साथ देणाऱ्या मोठ्या आजारांपर्यंत. या सगळ्यांमध्ये ना एक खूप मोठा फरक आहे. आज आपण हाच फरक अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
कधी विचार केलाय का की सर्दी खोकल्यासारखे आजार इतके सहज एकाकडून दुसऱ्याला कसे लागतात, पण काही मोठे आजार मात्र फक्त त्या एकाच व्यक्तीपुरते मर्यादित राहतात? असं का होतं? यामागे एक खूप साधं पण तितकंच महत्त्वाचं कारण आहे.
तर मग याची सुरुवात होते कुठून? आरोग्याच्या या जगात आजारांची सगळ्यात पहिली आणि मोठी विभागणी फक्त दोन गटांमध्ये होते आणि हा फरक समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे.
आणि हा फरक आहे ना, तो अगदी सोपा आहे. एक, जे पसरतात त्यांना आपण संसर्गजन्य रोग म्हणतो आणि दुसरे, जे पसरत नाहीत ते म्हणजे असंसर्गजन्य रोग. बस एवढाच साधा फरक. पण आरोग्याकडे बघण्याचा आपला संपूर्ण दृष्टिकोन बदलण्यासाठी हा फरक पुरेसा आहे.
चला, आधी त्या आजारांबद्दल बोलूया जे एका जागी थांबत नाहीत, जे प्रवास करतात, एका शरीरातून दुसऱ्या शरीरात अगदी सहज आपलं घर शोधतात.
संसर्गजन्य रोगांना आपण असं समजू शकतो की हे बाहेरून आलेले हल्लेखोर आहेत. म्हणजे हे असे आजार आहेत जे बाहेरून आलेल्या काही घटकांमुळे होतात आणि हेच घटक एका शरीरातून दुसऱ्या शरीरात शिरून आपल्याला आजारी पाडतात.
मग हे हल्लेखोर आहेत तरी कोण? हे म्हणजे ते सूक्ष्मजीव जे आपल्या साध्या डोळ्यांना दिसत नाहीत. जीवाणू, विषाणू, बुरशी आणि परजीवी हेच ते छोटे घुसखोर आहेत जे या पसरणाऱ्या आजारांना कारणीभूत ठरतात.
यांच्या पसरण्याची एक एकदम साधी साखळी असते बघा. सगळ्यात आधी असतो एक संसर्गजन्य घटक. तो मग हवा, पाणी किंवा डासांसारख्या माध्यमातून प्रवास करतो आणि एका नवीन शरीरात म्हणजे नवीन यजमानमध्ये प्रवेश करतो आणि आजार पसरतो. यातले बरेचसे आजार तर आपल्याला अगदी ओळखीचे आहेत. COVID-19, TB, malaria, cholera आणि एड्स ही सगळी याच पसरणाऱ्या रोगांची उदाहरणं आहेत. चला, आता वळूयात दुसऱ्या प्रकारच्या आजारांकडे. हे असे आजार आहेत जे आपल्या शरीराच्या आतूनच सुरू होतात. ते कोणाकडून कोणाला लागत नाहीत. यांना असंसर्गजन्य रोग म्हणतात, कारण ते पसरत नाहीत. इथे बाहेरून कोणी हल्ला करत नाही. या आजारांची सुरुवात आपल्या शरीराच्या आतच होते.
मग हे आजार होतात तरी कसे? तर याची कारणं खूप वेगळी आहेत. काही वेळा ती आपल्या रक्ताच असतात, म्हणजे आपल्या जनुकांमध्ये. काही वेळा पर्यावरणातील बदलांमुळे किंवा शरीरातील एखादा अवयव नीट काम करत नसेल तर हे आजार होतात.
ह्या आजारांबद्दलची एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ते बहुतेकदा क्रॉनिक असतात. म्हणजे काय, तर ते लवकर बरे होत नाहीत. त्यांना आयुष्यभर सांभाळावं लागतं, ज्यासाठी सतत उपचार आणि काळजी घेणं गरजेचं असतं.
याची पण उदाहरणं आपल्या आजूबाजूला भरपूर आहेत. Cancer, diabetes, asthma, high blood pressure, संधिवात हे असे आजार आहेत जे कोणाच्या संपर्कात आल्यामुळे होत नाहीत. पण थांबा, कहाणी इथेच संपत नाही. यात एक नवीन आणि खूप महत्वाचा ट्विस्ट आहे. असंसर्गजन्य रोगांमध्ये एक असा प्रकार आहे जो आजच्या जगात खूप वेगाने वाढतोय आणि याचं मूळ आहे आपल्या रोजच्या सवयींमध्ये.
जरा विचार करा, असं होऊ शकतं का की एखादा आजार आपल्या रोजच्या जेवणाचा, व्यायामाचा आणि इतर सवयींचा थेट परिणाम असेल? हाच प्रश्न आपल्याला एका नव्या आणि वाढत्या प्रकारच्या आजारांकडे घेऊन जातो.
यांनाच म्हणतात जीवनशैलीशी संबंधित रोग. हे असंसर्गजन्य रोगांचाच एक भाग आहेत, पण यांची नाळ थेट आपल्या आधुनिक जीवनशैली, खाण्यापिण्याच्या सवयी आणि कामाच्या पद्धतीशी जोडलेली आहे. हे नातं अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. उदाहरणार्थ, धूम्रपानाचा थेट संबंध फुफ्फुसाच्या cancer शी आहे. चुकीचा आहार आणि व्यायामाचा अभाव टाईप 2 मधुमेहाला आमंत्रण देतो आणि अतिरिक्त मद्यपानामुळे यकृताचे म्हणजे लिव्हरचे गंभीर आजार होऊ शकतात.
पण इथेच एक सगळ्यात चांगली गोष्ट आहे, एक आशेचा किरण आहे. यापैकी बहुतेक आजार आपण टाळू शकतो. हो, खरंच. याचा अर्थ आपल्या सवयी बदलून आपण या आजारांना होण्याआधीच रोखू शकतो. ही ताकद आपल्याच हातात आहे.
चला तर मग पटकन एकदा बघूया की आज आपण कोणते तीन सगळ्यात महत्वाचे मुद्दे शिकलो.
पहिलं, संसर्गजन्य रोग हे बाहेरच्या जंतूंमुळे होतात आणि ते पसरतात. म्हणूनच तर मास्क, स्वच्छता ह्या गोष्टी महत्वाच्या ठरतात.
दुसरं, असंसर्गजन्य रोग हे आजार पसरत नाहीत. हे शरीराच्या आतून किंवा अनुवांशिक कारणांमुळे होतात आणि यांना दीर्घकाळ सांभाळावं लागतं. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, जीवनशैलीशी संबंधित रोग. हे असंसर्गजन्य रोगांचाच एक भाग आहेत जे आपल्या सवयींवर अवलंबून असतात. आणि लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे हे पूर्णपणे टाळता येऊ शकतात.
तर आता हा फरक आपल्याला कळाला आहे. मग आता विचार करा, या माहितीच्या आधारावर आपण आपल्या स्वतःच्या आणि आपल्या समाजाच्या आरोग्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतो?